कसे आहेत मित्रांनो? म्हणजे मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्यासोबत आली आहे अनु, तुझं नाव वीरा, विहान आणि आपला वैभव. आता आज आपण आलो आहे, तुम्ही पाठीमागचं मंदिर बघूनच ओळखलं असाल की आपण कुठे कोणत्या ठिकाणी आलो. तर आहे आहे कुणकेश्वर आणि कुणकेश्वरचा हा समुद्र आहे आणि या समुद्रावरती आपण फेरफटका म्हणजे फिरायला आलेलो आहोत. मग इकडे या वहिनी आहेत, विहानच्या मम्मी, त्यानंतर हे विहानचे पप्पा सध्या आपलं ड्रायव्हर म्हणून काम पाहत आहेत मुंबई ते कोकण. आणि यांना तुम्ही ओळखत असाल, बघितलं असाल तुम्ही वांबोली धबधब्याला, दादा आणि वहिनी. चला आता कोण कोण आंघोळ कोण कोण करणार आहे? तू नाही करणार आहे? तू नाही का?
अरे आणले कपडे मी.
कपडे वगैरे आहेत, करायचे आंघोळ. हे काय लिहितोय? काय आहे? हा,
RCB will win next IPL cup.
Tu RCB आहे? RCB winner? अरे वा, विराट कोहली.
एक नंबरचा हागरा.
खूप क्रिकेट म्हटलं की त्याला खूप जेवत पण नाही तो क्रिकेटचा.
कोहलीचा व्हिडिओ चालू आहे इथे. एक नंबरची हागी.
चला चला चला, पटापट चला आता.
एकदा जिंकली तर खूप ओव्हर कॉन्फिडन्स होतो.
इकडे आता उद्याच्या स्टेटसची तयारी चालू आहे आज संध्याकाळची.
वैभव.
अशी मम्मी पप्पा असतात, आपल्या मुलांना बाजू ठेवून स्वतःचा फक्त फोटो काढून, स्वतःचा फक्त फोटो बघा, ते पण बघा. चला ए, चला चला चला. तर मित्रांनो, ही बऱ्यापैकी आता इथं आंघोळ करतायत, करणार आहेत, पण मोठा प्रॉब्लेम झालेला आहे तो म्हणजे तुम्ही जे बघताय, हे जे स्पॉट स्पॉट दिसतात ना, एका जेली फिश म्हणतात. हे बघा, हे बघा, असे भरपूर हे जेलीफिश आहेत, एवढे जेलीफिश आहेत. त्याच्यामुळे कसं आता पाण्याच्या किनारे पण तो तुम्ही बघलात ना तर भरपूर जेलीफिश बाहेर पडलेलो. आणि ह्यो जेलीफिश जर अंगाक जर लागलो तर माका वाटणार ना ही पोरा 4 दिवस रडाची थांबतील. जर यांच्या अंगाक लागलो तर ही 4 दिवस रडाची घबरावाची नाही. त्याच्यामुळे लय बुतूर नको आता, थंय पण कडे घासतले. नको भिजाक नको उगाच माग पडात.
बघ इकडे.
या ब्रूसी.
तू काय करतोय? कशाला त्याला मारतोय?
रेती टाकणार ते जाणार का?
रेती टाकून तो मारणार. आता ते पाण्याबरोबर जाणार. तो बघ, तो जेली फिश बघ, आता तो जाणार बघ.
तेच त्यांना विचारलं पहिल्यांदा, म्हणजे जेलीफिश नेहमी येतात का इथे?
नाही, लय नाही, ह्यावेळेस बाहेर येईल.
तू आला, त्यांना कळालं तुझ्यासाठी आले ते भेटायला बाहेर.
मारतात बघा.
या बाजूकच कुणकेश्वरचं मंदिर आणि त्याच्या बाजूला एवढा सुंदर असा हा समुद्र किनारा. खरोखरच खूप पर्यटनासाठी खूप उत्कृष्ट कुणकेश्वर क्षेत्र आहे. जसं मालवण जसं आपण बघतोय प्रत्येक वेळी मालवण बरंच बघितलं, तर आज जरा कुणकेश्वर बघूया आपण. जत्रेच्या वेळी पाणी जवळजवळ तिथेपर्यंत असतं आणि आता सुकती चालू आहे, त्याच्यामुळे पाणी कुठेपर्यंत पोचलंय बघा. आणि आता भरती सुरुवात झाली. वाजले आता जवळजवळ हो 5:45, 6 वाजले. 5:30ला, 5:15, 5:30ला भरती सुरू झालेली आहे. तुम्ही आता बघताय पाणी हळूहळू वरती यायला लागलंय बघा. काय करतात बघा, पूर्ण आकाशात ह्याच्यात एक फोटो काढूया. या दोघांचा आता सर काय खेळतात, काय कसलो काय डिश बिश आणल्या नाही बाबा. फ्लाइंग उडवल्या. अरे ती काय दोघा जण जसा काय नवीनच लगीन झाला तसा आता करतो, काय कळणार नाही. वर बघा रॉकेट गेला. आम्ही लहानपणी ह्या बघूसाठी लय मजा वाटायची, आता काय इतक्या वाटणार आहे. हा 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 मार, वा वा भारी. सुंदर, खेळा खेळा खेळा. तडे आता आमची चेडवा बारकी काय करतात ती बघून येऊया.
थोडा मोठा असायला पाहिजे.
काय चालला?
आम्ही किल्ला बनवतोय.
हा, दिवाळी दिवाळी संपली.
दिवाळी नाही संपली.
मग हा कुठला किल्ला?
शिवाजी महाराजचा.
कुठला पण? सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, रायगड.
नाही, रायगड. नाही, अरे यार, नाव नाही येत तुझं.
जंजिरा.
हा, जंजिरा गड.
हा.
आम्ही बोलत होतो. आम्ही पहिले बॉर्डर.
मग असो गडाच्या मधोमध कशी बावडी होती?
काय?
गडाच्या मधोमध बावडी होती.
थोडा वरती घे इकडचं.
आणि महाराज बसायचे का?
महाराज नाही बसणार आहे.
मग?
थोडं बाहेर आम्ही बसणार.
तुमचं आर्किटेक्ट काय तुमचं बरोबर नाही.
आपण बसणार, आपण बसणार. एवढं एवढं.
त्यांचं किल्लो होऊन दे बांधा, तोपर्यंत आपण जरा पब्लिक बघा भरपूर, नाही म्हणा गेला तर बरेचसे गाडी लागलेले आहेत. आणि आता थोडा लाईटी चालू झालेली आहेत, देवळात सुद्धा आता लाईटी पेटतीत. त्याच्यानंतर तो वरती गेलो हा रोड, थंयसून देवगड. बराचसा पब्लिक येत आहे सर, पण सुंदर आणि स्वच्छ. ए इकडे इकडे, पाया बियाक जर लागत जेलीफिश ना 4 दिवस रडाचा थांबायचा नाही. ड्रोन उडवतोय बघ. नंदा, अरे तुझा किल्ला कधी होणार आहे? हा
आता होल.
हो नाही म्हणे, आम्ही चाललो तुरा. पाऊस बघ येतोय तो बघ, समोर बघ. ते ते किल्ला बनवणार आहेत आणि ती उद्या येणार आहेत. आपण आता निघूया. चला चला, टाटा. पाऊस आला, पाऊस आला, पळा पळा. अगे पाऊस आला, चल.
Give me freedom.
कसं वाटलं कुणकेश्वर? कसं वाटलं कुणकेश्वर?
चांगलं.
चांगलं, फक्त चांगलं.
माझ्या बाजूले.
हा तुला
खूप सारे जेलीफिश, राहू दे.
काय?
खूप सारे जेलीफिश होते, नको.
जेलीफिश खूप होते, मला वाटलं चड्डी फिश होते.
नाही.
तेवढा फास्ट बोललास तू.
जेलीफिश होते.
हा.
कैरी पन्ने सोडा.
चला, काहीतरी
समोरच आहे. काय करणार आहे शॉपिंग?
आता
गोकू, गोकू सारखे सनग्लासेस.
गोजो पाहिजे, गोजो.
गोजो.
अॅनिमे बघणार आहे. आठवा, गोजो सारखे सनग्लासेस इकडे भेटतात.
कुठे भेटतात? गाडी, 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 गाडी.
इकडे भेटतील, तुम्ही घ्या, मजा येईल. तर आम्ही लोक घेणार.
टॉईस, टॉईस.
या दोघांना.
बोला, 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 बोला. काय?
टॉईस पाहिजे.
टॉईस? कोणतं पाहिजे टॉईस?
आम्ही आमचं मर्जीचं सांगतो, पण तुम्ही
आई मला बस सनग्लासेस घ्या, मी काय नाही.
मला पण.
आम्हाला बस गोजोचे सनग्लासेस.